मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत आहे. तर मंडळी, आज मी इलं आमचं तरु कोकणात कसं तरु उगतात हे तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. आणि ह्यो व्हिडिओ येतो लवकरात लवकर येतो. मी दाते दाखवते तुमका मी खंयसर आम्ही ह्या करतो ते तरु उपटलो. व्हिडिओ आवडला असेल लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे मी इलेशई रस्त्याचा कामही चालू आहे, तिसं मला माझा वेळ लागलो. बघू शकता रस्त्याचं काम चालू आहे. म्हणजे शेतीत खूप पाणी आहे, मासे धरते बघूया गाव एक तर ट्राय करतो. रस्त्याचं काम चालू आहे, बघूया मंडळी. बघा अशा प्रकारे आमचे कुंजे बघा, बघूया खालच्या आणि वरच्या वाटतं कुंज्या चालूचा बघूया खिचले ते. तिथे रस्त्याचं काम चालू आहे, तिथं फुल काम चालू आहे आणि रस्त्याचाही काम चालू आहे. ही आमची शळ अशा प्रकारे. चला मग आता पुढे बघूया आम्ही मासे दिले काय, सगळ्या डोबांनी जाऊन बघूया. आणि पाणी तर खूपच आहे. चला तर म्हणजे आता आपण बघूया मासे. ही सर आमची हळी होती पहिली बघायचं ती, आता बघूया काय झाली. पाणी ना दोन दिवस हिमाल पडला, आज पाऊस लागतात तरी पण या उमीचं पाणी बघा. ती सर्वात मोठं धबधबा. मग ना ती सर मी ना ह्यो व्हिडिओ करतलोय तो तुम्ही पण बघा. खून घालतलोय बारकी करून आणि ती हयसर लायतले बघूया तुमका ह्यो व्हिडिओ येतलो हयसरच जा तो तुम्ही नक्की बघा. म्हणजे पाणी खूप हा आणि गमा गमा हवता सगळं आमच्या कुंज्यात येता. बघूया फिरतय माका तर अजून तर योग काही दिसांक नाही मासू. बघी आपण फिरान वरत्या जागात जाऊन येऊया. सरळ काय दिसणार नाही, चढाक नाही वाटतं काका. ओके काही दिसणार ना बारीक सारीक म्हणजे वाटतं माशी दिसतो. शा मासे ना डोक्यात धरूया जरासं. वरती भाजी लावलेले दिसतात ना ते आमचेच, ते आम्हीच लावले मागच्या वर्षी.
मासे आवत पण गावाचे नाही ते आता. बाप्पा विचारतले तुम्ही तुमका वाटला काय मी अंडू गुंडू नाही मंडळी बाप्पा विचारल्या खदळ करतो काय मंडळी कोको म्हणजे आता काय म्हणतो तुमच्याकडे? आमच्याकडे एका कोको म्हणतात, कोको. आता पहिलंच दिसलो आज. जर आपण कोको म्हणजे आता तुमच्याकडे काय म्हणतात हे बघा, मस्त लागतं याची चटणी करून खाऊ. तुका धरूचे होते पण गावाक ना सामानाक आमका घराकडनं पाठवलं अशा पण लक्षात का म्हणतात कोको. आम्ही इथे बाजूकच ठेवूया आता. अजून लावले तर मी बघतलय. म्हणजे चरणीचे मासे खूप मोठे गावतो, यंदा येऊकच नाही असा दिसला काय. म्हणजे बघल्यात मग कोको तो तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आता पुढे जाऊया, बघूया काय काय. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही बघू शकता आमचं कोकण, आमचे शहर कोकण. म्हणजे डबक्यात दाखव, नंतर आम्ही खालते बघूया कशी काय नाही मंडळी, काय नाही मग मासे बिशे गावले. हयसर मोठी शहर हा, तुम्ही बघूया काय गावचं. हयसर गाव रे काय हे मासेच का नाही पाहून येऊन जाऊ. दगडो बघा म्हणजे तो बघा मासो गावचो नाही काय नाही माका माहिती जा. तर मंडळी मी लोकांची मेरत घातलं फोडून मला नाही घाल बघा कितक्या जोरात पाणी गेलं इथं आणि ते फोडून बघा पाणी घातलंय फोडून. आमचं निसर्ग कोकण स्वर्ग, अशा प्रकारे स्वर्ग. माका काय मासो गजब की जिद्दी आहे ना.
अच्छा,
डबकात बघा तुम्ही अशी
ठीक है, ठीक है.
तर ह्यो कोण कोण नांगरून झालेलो असा. नंतर नांगरून झाल्यावर त्याचे दोन भाग करतली, नंतर तरु ओपतली. आणि सराई गोवर मारता, सुमू धडे नांगरता, पप्पा धडे बाजूक करतात माती. मेरे कसे खापायतात तसे करतात. असे कोकणात या करतात. आणि थोडे काही चालवतात थडे.
तर दुसरो मेर कुणगो नांगूर घेतलेला नसा तो झालो ओके. मंडळी आता पावस पाऊस येतलो असं वाटता बघा, वरती पाऊस भरलो कितको तरी. ट्रॅक्टर बघा कसं चालयता तो, बरं चालयता ना, कमेंट करा. पिल्लू आता पिल्लू. तर मंडळी हो पण कुणगो नांगरून झालेलो हा, काय रवलो तिथं झाला. एकदा फिरवतलो आणि नंतर फक्त हयसर अशी मदीं ह्या करतले, डुंगो बसयतले आनी वायट काय मगेर भात उपतले वरती घालतले. भात हा काल रात्री घातलेला आम्ही कुवत सुवर्णा शुभांगी, सॉरी तुमच्याकडे शुभांगीच म्हणतात मा, तर तुम्ही कसला भात घालतात त्या कमेंटमध्ये सांगा. डेंगो ना करणं अगे साखर नाडू.
I don't wanna करू.